साठी खेळ बैठणी अर्थात हो तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत नमस्कार माऊली नाव आपलं माझं नाव नेहा रोहित पाराध्ये नेहा रोहित आराध्य एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलेत वहिनींकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून बया लाजल्या सगळ्यांना उखाणा आला पाहिजे महादेवाच्या पिंडीला म्हणलं की दोन हजार रुपये दंड आहे चुकून <laughs> सुद्धा महादेवाच्या पिंडीला म्हणायचं नाही बोला तर था था। <laughs> हा अड आता होम मिनिस्टर मध्ये उखाण यायला पाहिजे बर सगळ्यांना काहीतरी मनास सुरुवात करा हा पेरू देते चिरून केळी देते सोलून उपवास धरलायस पुढे रोहित रावांचं नाव घेते तुमच्या अ... लावते सर्वांचा मान राखत मागच्या वहिनी या तुम्ही या बोला पूजा दादासाहेब पाठोडे पूजा दादासाहेब पाठोडे पुढे आता का बचत गटाची मीटिंग बोलवायची पुढे उभा घ्यायचा आहे हा ह्यांचं होईल पण तुम्हाला आठवण ठेवायचं साडी घालते फॅशनची पदर आहे साधा कोण आहे कृष्ण कोण आहे राधा <laughs> दादा घेते वाटलं झालं भावाच माझ्या एवढी बघा साडी घालून नाही तुम्हाला दादासाहेबांचं नाव घेऊन पण येत नाहीये हा दादासाहेबांचं नाव घेते ते माझे कृष्ण मी त्यांची राधा

तनुजा सचिन माने पुढे महादेवाच्या पिंडीला हा सरकारी उखाण आहे हा सोडून कुठला पण घ्या थोड्या वेळ चंद्रभागीला जाऊन येतो तो तुम्ही आठवण करून घ्या बोला महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून सचिन रावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राख तुमच्या काय पैसे बाकीत मायकूड एवढं का दागाना बघायला मेकअप मी एक झालाय तुमचा बैल बोला होय कोळी कोळी बाय पुढे येत नाही <laughs> कशाला लग्न केलं मग उघडा येत नाही तिकड्या मी शिकवतो मी पुढं पुढं म्हणतो तुम्ही मागं मागं म्हणा ओके सूटकेस में सूटकेस सूटकेस मे सुटकेस बाया काय धमकी द्यायला लागो आहे माझी सूटकेस आणि बिचारी मला धमकी देऊन जागायला मी बाहेर जायचं आहे मोठ्या आवाजात जीव दे सूटकेस भरपूर काबडाने आम्ही लागते लागणार नाही हां सूटकेस में सूटकेस सूटकेस सुट में सुटकेस <t> <analyse> सूटकेस में आईना सूटकेस <t> <analyse> <t> <analyse> में आईना हमारे उनका कहना हमारे उनका उनका मजनाउने का नाम है अपना अच्छा तुम्हारे नौरस नाम भी मीज गया का लोग नहीं निकले हां हमारे उनका कहना हमारे यार उनका कहना हरदम फैशन में रहना एकदम फैशन में रहना मी मन हरदम ते मंत दे एकदम फुलदा मंदा म हां वहीनी बोला रागेश्वरी ओंकार बेंगलोर कर बेंगलोर आम्ही पळे गावकर हां सुशिक्षित घराण्यात जन्मले कुलवंत घराण्यात आले घेते सौभाग्यवती झाले काय त्या सर करा ना त्या माहितीये का तुम्हाला हे सिंगल खाली आलं ना हे तर त्या बाजूने आलं असं करायचं जेणे जेणे स्ट्रेटनिंग केलेलं असतंय का जवळच आणि ज्यांनी आयब्रो केलेत का त्यांचा एकच झटका असतो ते बिचारे दिवसभर थोडणार नाही ना बोल ज्या दिवशी आयब्रो केले एवढंच बोलणार त्यातलं हे सिंगल होत अजून दोन तीन माहिती थोडं सांगतो हा सगळ्या पूजा झाल्या का काही तू आज गुरुवार आहे मार्ग शीर्षकला बोला काय अडचण नाही घ्या हां चोफरी वाड्याला सात खांब दसऱ्या घरी जन्मले राम राम गेले पंधरा रुपये पंधरा पंधरा साडी नका आणली साडी घेते किरणराव माझा सॉरी सॉरी किरणरावांची मी राणी त्यांच्या रागाच एक ती दिवाणी आहे बिचारी हा बोला अश्विनी महेश शिंदे अश्विनी महेश शिंदे हां चंद्र भाईच्या विठ्ठल रुक्मिणी करते विसावा महेश रामचं नाव घेते हो तुम्हा सर्वांवर विठ्ठलाचा आशीर्वाद असावा श्याम हे छि देगा देवा तुझा विसरण हवा बोला प्रियांका अमित पाटेकर पाटेकर वहिणींच्या आवाजाचा टोन कसा आहे माहिती का नमस्कार संध्याकाळच्या आठ वाजले प्रियंका पाटेकर खेळ बातमी आहे

लगड पुढे सोन्याचं डोललं सोनाऱ्याने घडवलं दत्त्रेच नाव घ्यायला आ... <laughs> <laughs> कांती नान माळीगावनी गे या तुम्ही काय बचत गटाचा हप्ता उडवलाय का अन्नपूर्णा नंदराज कारंडे कारंडे नाव घ्या नाव घ्या आग्रह कशाला नंदराज रावांचं नाव घेते होम मळेगावकर भाऊजी घेत आहेत आज एखाद्या कविने जर ऐकलं तर फाशी घे दुपार जुळवी असते का नाही काही बोलून मोकळ व्हायला लागले असं तुला कुठं बरोबर आहे नाव घ्या नाव घ्या आग्रह कशाऱ्याला नंदराज रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास पांढर साडीवाले वहिनी हो बरो बरोबर आहे का यांच दिवसा डोळे काढायला राधेला कृष्ण म्हणतो हा राधा का रुसली होती <laughs> नाही रुसली का होती विचारलं रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हा पुढं तुमच्यासाठी खास धन्यवाद या बरेत मा, ना अनुजा मकराण लुटके लुटके पुढे मार्गशीर्ष महिना मार्गशीष गुरुवार महालक्ष्मीचे व्रत बंदरी साडी त्यावर मोत्यांची नथ मग त्यावर मोत्यांची नथ नथच नाही म्हणले म्हणून ते चुकायला लागले कुठे नथ तुमचे साजूक तुपात नाजूक चमचा मकरंदराचा नाव घे मकरंदरावांचे नाव घेते आशीर्वाद असू द्या तुमचा तुमचं काय म्हणणं आहे मी रुपाली प्रशांत घंटी घंटी मी क्रांती नाना मळेगावकर गावकर जेणे कार्यक्रम ठेवले होते राजनदा दुसरे धनंजय भाऊ बोला संगलेर साबण रुपैला जोडी प्रशांत रावांचे नाव घेते जल्माची जोडी कसलं साबण म्हणलं संग साबण ऐकलं तुम्ही

ದೇವ ದೇವದಲ್ಲಿ ದೇವ ಲೋಕದಲ್ಲಿ ದೇವೇಂದ್ರ ಸೊಸ್ತೆಯರು ಸಾಲ ಮುತ್ತೈದೆಯರು ಶಿರಗಿಡುದಾಗ ನಮ್ಮಾರ ನಮ್ಮ ರೈರಸ್ರ ನೀವೇನು ಬಲ್ಲಿರಿ ಬಲ್ಲಿರಿನಲ್ಲಿ ತೊಡಾ ಖುರ್ಷಿನಲ್ಲಿ ಅಣ್ಣ ಶಿವಾನಂದ ತಮ್ಮ ಸಂಜೆ ಕುಮಾರ ಹಡದ ಭರತ್ ಬೈ ಪಡೆದು ವಿಲಾಸ ಬಾಗಿಲ್ದಾಗ ನಿಂತೀನಿ ಬಾಳೆ ಕಲ್ ಹಿಡ್ದಿನಿ ಚಂದ್ರಾಯ್ ಕಾಯ್ ಕಾಯಿ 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 ಮತ್ತಿ ಕಾಯ್ बाळगले निंतीनी बाळीगले हिडदिनी अंगळाता निंतीनी रामबेगले शीलवंती शीलोंती मगळ देवी प्रशांत तुम्हाला काय म्हणलं कळलं असेल WhatsApp ला, ला, ला सांगा मला काय म्हणली विचारे हडा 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 शिंदे का बाई कोसा फोन आला काय वहिनी जेवले का हो मान्सन खाऊन तोंड उपजदेर जाऊ नका आहे बस आले आणायचं पण म्हणते बरोबर हां पांडुरंगाच्या मंदिरात आणि नाव सांगा सुजाता राजकुमार अंकुशराव सुजाता राजकुमार अंकुशराव हां पुढे पांडुरंगाच्या मंदिरात उद्बतीचा वास राजकुमार रावांचं नाव घेते माळेकर सरांसाठी खास धन्यवाद आशा पंकज डांगे कशा आशा अच्छा पुढे संक्रांतीला देतात हळदी कुंकाचे वाण पंकजरावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा धन्यवाद जी वहिनी अशा आशा अनंत परचंडे ह्या पण आशा आहेत तुम्ही दिशा म्हणून सांगा मला हा पांडुरंगाच्या तोंडात पेड्याचा गास आनंदचे नाव घेते तुमच्यासाठी खास धन्यवाद सगळे विठ्ठल फेमसच उखाणे बरं उखाणे बदलच नाही आहे हा सारिका रामचंद्र गायकवाड साडी छान घातली फुलं फुलाची थँक्यू पुढं पान खते करकर घामाला दर काढते पदर घालते वारा तिकडून आला व्यापारी व्यापाऱ्यांनी दिली सुपारी सुपारी ठेवते वानाला हंडा आणते पाण्याला पाणी आणते वाडेचे वाडे बांधते वाडे ते ते होते सात समुद्र सात समुद्राच्या पलीकडे होते देवघराची कडी त्यात होतं बगर अशा वेळी चाल चहा पिऊन वापरून ह्या कसतो त्यांना भूक लागली असे <laughs> त्यात होतं बकर बकरांत दिली धडक सरकारने बांधली सडक बांधलेल्या सडकेवर मोर कसा डोलतो आणि रामचंद्रावाने आणलेल्या साडीचा सा रंग कसा फुलतो पया शिक्षण किती झाले हा मग नोकरी लागली असते हे करण्या पेक्षा अभ्यास केला असता ते केवढा लांबडच बुकानं घेतला एवढा पाठ करू अभ्यास झाला असता कि चांगलं आहे या संध्या राहुल गाडेकर गाडेकर पुढं फळां फळांचा राजा आहे माझ्या आवडीचा राहुल गाणेकरांचं नाव घेते सगळ्यांसमोर खेळ खेळते पैठणी कल्याणी मुकेश चव्हाण कल्याणी पुढ चव्हाण गेले बाल दिले चोटी मुकेश पाटलां का नाम लिहिते देतो सबकी बेटी कळलं का काय म्हणले गेले बाल दिले चोटी मुकेश पाटलां का नाम लिहिते देतो सबकी बेटी भेटी त्यांच्या बाजूला कोणतरी मुसलमानाची बाई राहिला असते आई काही तिच्याच पाठ केलंय तुम्ही हिऱ्या हिंदीत लवकर नाहीत ते मराठी हां रेश्मा अमोल मिरजकर मिरजकर मी मळे गावकर माहेर म्हणजे माया माया म्हणजे आई वडील आईवडांचे लाडकेलेख अमोलराव आहेत लाकात एक ह्या भाग आहेत बोला बहिणी साहेब विद्यानंद मिरजकर मिरज तुम्ही डबल सीट आलात का नाही मोठा जाऊ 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 आहेत का एकदा जाऊ जाऊ करतो तुमचं इंग्रजीत तांदळाला म्हणतात राईस आणि बिर्याणीच्या इंग्रजीत तांदळाला म्हणतात राईस राईसराव माझी पहिली चॉईस एक विनंती आहे ड्रोन दहा ऐका ना हे राजा तुझ्या लहान मुलांकडे नको ते वर्ड होतात डिस्टर्ब होते हा कार्यक्रम ऐकायचं आहे लहान मुलांना जर शांत न राहील तर आठ बोडीकडे मी सगळ्यांना बाहेर पाठवायला हवी शांत राहून फक्त आनंद घ्या तुमच्यासाठी सुद्धा शेवटी मी गेम घेणार आहे सगळ्या लहान मुलांसाठी शांत राहायचं अमोल पंडित धनश्री अमोल पंडित ओ दारात तुळस तुळशीला घालते पाणी मी आहे बोला सापडला का व्हॉट्सअप लवकर ना नाही हां हा ज्योती मोहन वाघ सासू सासरे माझे माया मायाळू धीर माझा हौशी हातभांडण कोण संगवा ती मोहनरावांचं नाव घेते होम मिनिस्टर देवशी धन्यवाद कुरिउवा के नाही करचे मनीषा वामनवेताळ मूर्तिकाराने घडवली मूर्ती वामन पाटलांची वाडो सर्वदूर कीर्ती क्या बात है हां सोमनाथ सीतेच्या वेणीला मोत्याची जाळी सोमनाथ रावंचं नाव घेते होम मिनिस्टर धन्यवाद इंना बसू इंना नाय दबायचं सर कायकडे